हॅलो, समृद्धी किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर चला आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी साहित्यामध्ये शिमला मिरची बनवणार आहे, ते पण सुकी एकदम रसरशीत. चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा माझ्या समृद्धी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला मिस करू नका. तर चला आता आपण सुरुवात करणार आहे. तर मी ही सुरुवातीला एकदम स्वच्छ धुवून आणि चिरून सुद्धा घेतलेले आहेत. तर चला आता आपण याचं सारण तयार करूया. त्यासाठी आता एक मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आता एक छोटी वाटी मी बारीक काप केलेले खोबरे घेतलेले आहे. खोबरे घेतल्यानंतर त्यामध्ये आता लगेच आपण आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा आपण जिरे घेणार आहे आणि त्याच्यामध्येच लगेच आता आपण कोथिंबीर घेणार आहे. आता आपण हे साहित्य आहे ते मिक्सरच्या सॉरी मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर चला आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. तर चला जर पाणी लागलं तर आपण याचा पाण्याचा वापर करणार आहोत. तर मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आता एक चमचा हळद घेतलेली आहे आणि आता आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट अगदी जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. आणि आता दोन चमचे गावरान काळं तिखट घेतलेलं आहे. आता तिखट घेतल्यानंतर आता आपण हे सारणात आपण चव वाढवणार आहे, म्हणजे आता आपण चवीनुसार मीठ घेणार आहे. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर चला आता न पाण्याचा वापर करताच आपण अगोदर ही मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. तर हे पहा, पाण्याचा वापर केला नाही, एकदम छान मिक्स झालेला आहे आणि एकदम छान दिसत आहे. तर चला आता आपण हे सारण जे आहे ते शिमला मिरचीमध्ये आपण भरून घेणार आहोत. तर हे पहा, एकदम कमी वेळ आणि डब्याची जर घाई असेल तर एकदम कमी वेळामध्ये ही मिरची जी आहे ती तयार होते. तर आता आपण हे मसाला जे आहे ते ह्या मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने बाकीच्या पण मिरची आहेत ते असाच मसाला भरून घेतलेला घेणार आहोत. तर हे पहा, मी घेतल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर पूर्ण आपण हे मसाला जे आहे ह्या म मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. तर चला आता आपण गॅसवर कढई ठेवली होती गरम होण्यासाठी. तेल जे आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी मोहरी म्हणजे एक छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा आता आपण याच्यामध्ये जिरे घेणार आहोत. जिरे घेतल्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये लसूण घेणार आहे, ते पण अरडबोरड केलेला आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता. तर चला आता आपण हे सारण जे आहे सॉरी ते छान भाजून घेणार आहोत. तर पहा, त्यामध्ये आता आपण ही मिरची आहे ती अगोदराला तेलाचा तडका द्यायचा आहे. पूर्णपणे प्रत्येक मिरचीला ह्या तेलाचा तडका लागला पाहिजे, म्हणजे लसूण, कढीपत्ता आणि जिरेचा. आता पूर्णपणे आपण ह्याला तडका दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. पाणी जे आहे ते आपण जास्त वापरायचं नाही, कारण आपल्याला सुकी मिरची बनवायची आहे. चला आता आपण याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. पाणी जे आहे ते आपल्याला कमी घ्यायचे आहे, कारण शिमला मिरची शिजण्यासाठी जास्त पाणी किंवा जास्त वेळ लागत नाही, मग आपण कमी पाणी घेतलेलं आहे. आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपण ही मिरची जी आहे ते आता आपण एकदम सुकी आणि रसरशीत बनवणार आहे. तर चला आता आपण याला उकळी फुटलेली आहे. तर तुम्ही पाहू शकत असाल की प्रत्येक वेळेस ही मिरची जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे मस्त शिजेल. तर हे पहा, मिरची जी आहे ती छान शिजलेली आहे, तरीसुद्धा आपल्याला पाहिजे अशी शिजलेली नाही. तर आता आपण मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अजून थोडी आपण ही मिरची जी आहे ती शिजवून घेणार आहे आणि ही जी रस्सा जे आहे ती पूर्णपणे या मिरचीमध्ये उतरला पाहिजे असं आपण ही मिरची आज तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, पूर्णपणे ही मिरची जी आहे ती एकदम रसरशीत आणि दरदरीत आणि एकदम मसालेदार अशी झालेली आहे. तुम्ही पाहत असाल, दिसायला तर एकदम छान दिसत आहे. थोडीशी चेक करून बघणार आहे, मस्त झालेले आहे. भाकरी चपातीबरोबर एकदम छान लागेल. चला एका प्लेटमध्ये मी ही काढून घेतलेले आहे. दिसायला तर एकदम टेस्टी आणि एकदम रसरशीत दिसत आहे आणि झाली पण तितकी छान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर मी आवडली असेल तर मी बनवल्या पद्धतीने सुकी रसरशीत आणि शिमला मिरची बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर तुम्हाला ही व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.